नमस्कार मंडळी, अंबिका किचन या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अजिबात कडू न होणारे आणि कॅल्शियमयुक्त व कंबरदुखीवर गुणकारी मेथी व डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते आपण पाहणार आहोत. इथे मी तुम्हाला वाटीचं व वजनी असे दोन्ही प्रमाण सांगणार आहे. तुम्हाला जे सोपे वाटेल ते तुम्ही वापरू शकता. इथे मी तुम्हाला जे प्रमाण सांगितले आहे त्या प्र पद्धतीने तुम्ही जर लाडू बनवले तर अजिबात न कडू होणारे, कोणत्याही प्रकारचा पाक न बनवता योग्य प्रमाण आणि योग्य पद्धतीने खुसखुशीत मेथीचे लाडू तयार होतील. चला तर मग आपण सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण पन्नास ग्रॅम मेथी घेणार आहोत. ती हलकीशी रवाळ बारीक करून घ्यायची आहे. मेथी हलकीशी गरम करून घेतली तरी चालेल, पण तिचा कडवटपणा वाढेल म्हणून मी इथे तशीच बारीक करून घेतली आहे. त्यासाठी मी हे शंभर एम एल तूप घेतले आहे. ही मेथी आपल्याला कमीत कमी दोन दिवस आणि जास्तीत जास्त चार दिवस भिजवायची आहे, जेणेकरून मेथीचा कडवटपणा कमी होतो. ही भिजत घातलेली मेथी रोजच्या रोज चमच्याच्या साहाय्याने हलवून ठेवायची आहे. मी इथे तीन दिवस भिजत ठेवली होती मेथी व रोजच्या रोज चमच्याच्या साहाय्याने हलवून घेत होते, त्यामुळे मेथीचा कडवटपणा कमी झाला आहे. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करू. इथे मी दोनशे एम एल तूप घेतले आहे. आता हेच तूप वापरून आपण सर्व जिन्नस तुपामध्ये भाजून घेऊयात. सर्वात प्रथम आपण एका कढईमध्ये खसखस भाजून घेऊयात. इथे मी दोन ते तीन मिनिट खसखस भाजून घेणार आहे. खसखस भाजून झाल्यानंतर मी त्याच कढईमध्ये दोन ते तीन टेबलस्पून तूप घालून बदाम भाजून घेणार आहे. बदाम चांगले साल तडकेपर्यंत भाजून घेतले. नंतर मी त्याच कढईमध्ये काजूही तसेच भाजून घेणार आहे.
नंतर त्याच कढईमध्ये थोडे तूप ॲड करू व डिंक तळून घेऊ. डिंक एकाच वेळी न तळता मी इथे दोन वेळा तळला आहे, जेणेकरून डिंक आतपर्यंत तळला जाईल आणि दाताला दुखापतही होणार नाही. इथे मी मंद आचेवर डिंक तळून घेत आहे, जेणेकरून डिंक आतपर्यंत तळला जाईल. यानंतर दोन चमचे तूप घालून खोबरे भाजून घेऊ. या ठिकाणी खोबरे किसून घेतले तरी चालेल, पण इथे मी काप करून घेतले आहे, जेणेकरून काप केलेले तुकडे व्यवस्थित तळता येतील. लाडूसाठी खोबरे नेहमी काळ्या पाटीचे घ्यायचे आणि पांढरे शुभ्र बघून घ्यायचे. खोबरे चांगले खरपूस तांबूस रंगावर भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर राहिलेले सर्व तूप घालून त्यामध्ये आपण गव्हाचे पीठ भाजून घेऊ. पाच ते दहा मिनिट मंद आचेवर पीठ भाजून घेणार आहे. आता आपण घेतलेल्या दोनशे एम एल तुपामधील सर्व तूप आता या पिठामध्येच ॲड करायचे आहे. यानंतर मेथी भिजत घातलेले मिश्रण मिक्स करून सर्व जिन्नस एकत्रित चांगले मिक्स करून घेतले. दहा ते पंधरा मिनिट हे मंद आचेवर परतून घेतले आहे. आता इथे मी हे मिश्रण एका मोठ्या व पसरट भांड्यामध्ये काढून घेणार आहे. थोडे थंड करून घेणार आहे.
हे थोडे थंड करायला ठेवू. आता यानंतर इथे मी थोड्या वेळापूर्वी हे सर्व साहित्य तुपात भाजून घेतले होते, ते थंड झाले आहे. आता ते एक एक करून मिक्सरमध्ये बारीक करून मेथीच्या मिश्रणामध्ये मिक्स करणार आहे. सर्वात प्रथम इथे मी खसखस बारीक करून यामध्ये ॲड केली आहे. त्यानंतर मी डिंक बारीक करणार आहे. डिंक अगदी एक ते दोन वेळा पल्स मोडवरही बारीक होईल, तोही ॲड करून घेऊ. त्यानंतर बदाम व काजू बारीक करून घेतले. इथे मी यांची भरड करून घेतली आहे, अगदीच बारीक नाही केले. त्यानंतर खोबऱ्याचे कापही बारीक करून घेतले. त्यानंतर खारीक पावडर ॲड करून घेऊ. आणि सर्वात लास्ट किसलेला गूळ. इथे मी गूळ किसूनच घेतला आहे. तुपामध्ये विरघळून घेतला तर लाडू चिवट किंवा चिकट होण्याचे चान्सेस आहेत, म्हणून मी इथे गूळ असाच वापरणार आहे. आता गूळ चांगला एकत्रित मिक्स करून घेऊ. नंतर वेलची पावडर ॲड करून घेऊ. इथे मी वेलची पावडर सर्वात लास्ट ॲड केली आहे, कारण त्याची चव लाडूमध्ये तशीच राहावी. आता हे सर्व जिन्नस एकत्रित पुन्हा एकदा थोडे थोडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये पल्स मोडवरती फिरवून घेणार आहे. त्यामुळे लाडू एकसारखे होण्यास मदत होईल. तुम्ही पाहू शकता इथे किती सहजरित्या लाडू वळता येतील. असे मिश्रण तयार झाले आहे. आता एक एक लाडू वळून घेणार आहे.
अशा पद्धतीने तयार झाले मेथीचे लाडू. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. अचूक प्रमाणासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये वजनी व वाटीचे प्रमाण असे दोन्ही दिले आहे. अशा पद्धतीने तयार झाले मेथीचे लाडू.